नमस्कार मित्रांनो, मी अनिल जांभळे, आपण पाहत आहात MARATHI Tak YouTube channel. मित्रांनो, चालू वर्षाचा हंगाम आता सुरुवात होत आहे, खरीप हंगामाची आता सुरुवात होत आहे. खरीप हंगामामधील सर्वात प्रमुख पीक आहे ते म्हणजे सोयाबीन. तर मित्रांनो, सोयाबीन पिकाचं अधिक उत्पादन घेण्यासाठी बियाणं देखील दर्जेदार लागतं आणि दर्जेदार बियाण्याप्रमाणेच आपले जी बी आहे त्याची उगवण क्षमता देखील तपासणं गरजेचं असतं. मित्रांनो, आपल्या 1 एकर शेतामध्ये योग्य प्रमाणात बियाणे व्यवस्थित पडले तरच आपल्याला उत्पादनामध्ये वाढ होत असते. तर मित्रांनो, उगवण क्षमता तपासायच्या अनेक पद्धती आहेत, त्यापैकी एक सोपी पद्धत मी तुम्हाला आज सांगणार आहे. तर मित्रांनो, सुरुवातीला आपल्याला जे काही बियाणे आहेत प्रत्येक पोत्यामधील आपल्याला ओंजळभर ओंजळभर अशा पद्धतीनं एका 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 याच्यामध्ये असं काढून घ्यायचं आहे आणि आपल्याला बियाणं तपासणी करत असताना 100 बियाणांचं आपल्याला तपासणी करायची आहे, म्हणजे उगवण क्षमता तपासायची आहे. तर मित्रांनो, तुम्हाला सोप्या पद्धतीनं उगवण क्षमता कशी तपासायची त्याबद्दल मी संपूर्ण माहिती देणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आपल्याला बियाची निवड कशी करायची ते देखील मी शेवटी सांगणार आहे. मित्रांनो, आपल्याला उगवण क्षमता तपासण्यासाठी काही वस्तूची आवश्यकता असते, त्या वस्तूंची तुम्हाला मी नावे सांगतो. आपल्याला अशा प्रकारचे डबल पेजचे 2 पेपर लागतील. त्याच्यानंतर आपल्याला हा पेपर व्यवस्थित भिजवण्यासाठी स्प्रे लागेल, पाण्याचा फवारा लागेल, आपलं हे सोयाबीनचे बी आणि आपल्याला रबर लागतील. तुम्ही दोरा किंवा दोरा वापरू शकता. तर मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला हे भिजवून घ्यायचं आहे. तर मित्रांनो, आपण सुरुवातीला याच्यावरती पाणी भरून घेऊ हलक्या प्रमाणामध्ये. त्याच्यानंतर आपल्याला ज्या बिया आहेत त्या बिया आपल्याला इथे अंतरून घ्यायचे आहेत. एक बियामध्ये आपल्याला 2 बोटाचं अंतर ठेवायचं आहे. 10 लाईनचं जरी आपण अंतर केलं तर 100 बी बसतील. मित्रांनो, अशा प्रकारे आपण बियाणं आतरून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर अशाच पद्धतीचं 2 कागद असलेलं पेपर याच्यावरती आपल्याला झाकून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपण थोडं पाणी मारून घेऊ याच्यावर पण.
आणि आपल्याला आता ह्याला गुंडाळायचं आहे. सुरुवातीला जी लांबची लाईन आहे त्याला सुरुवातीला असं गुंडाळून घ्यायचं, त्याच्यानंतर या साईडनं आपल्याला अशा पद्धतीनं गुंडाळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीनं आपल्याला घडी करून घ्यायची आहे. अशा पद्धतीनं घडी केल्यानंतर आपल्याला या आणि या साईडला रबर असतील तर रबरनं पॅक करायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये आपल्याला हवा जाऊ नये म्हणून. अशा पद्धतीनं आपल्याला रबर घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला जे काही ही त्याच्यानंतर आपल्याला एका जाड कागदामध्ये घालून अशा पद्धतीनं घडी करून जिथे ऊन असणार नाही म्हणजे बंद खोलीमध्ये आपल्याला 3 दिवसासाठी ठेवून द्यायचं आहे. 3 दिवसानंतर आपल्याला त्याची उगवण क्षमता कशी कॅल्क्युलेट करायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्याला दोन्ही साईडनी रबर लावून आपल्याला बंद खोलीमध्ये 3 दिवस ठेवायचं आहे. 3 दिवसानंतर आपल्याला पेरणी उगवण क्षमता पाहून पेरणी करत असताना बियाणे किती किलो लागणार आहे त्याचं आपण कॅल्क्युलेशन करू. तर मित्रांनो, या पद्धतीनं आपल्याला बियाणं उगवण क्षमता तपासायची आहे. तर मित्रांनो, काही अडचण असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा, मी तुम्हाला नक्कीच त्याबद्दल रिप्लाय देईल. धन्यवाद.